कुरकुरीत असा ghee masala dosa, त्याच्यासोबत टोमॅटोची लाल चटणी, असा अगदी हॉटेल स्टाईल असा डोशाचा प्रकार आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. तर दिलेल्या टिप्स वापरून असा कुरकुरीत चटपटीत मसाला डोसा घरच्या घरी केल्यावर बाहेर हॉटेलला डोसा खायला जायची अजिबात गरज नाही. चला तर मग लगेच सुरुवात करू. डोशाचं पीठ भिजवण्यासाठी पहिल्यांदा अर्धा कप उडीद घेतलेले आहेत. एक कपच्या प्रमाणात साहित्य जे आहे ते खूप जास्त होतं, त्याच्यामुळं अर्धा कपच्या मापानं सगळं साहित्य मोजून घेत आहे. जेवढी उडीद डाळ घेतलेली आहे त्याच्या तिप्पट म्हणजे तीन वेळा अर्धा कप तांदूळ घ्यायचा. आता या ठिकाणी तुम्ही रेशनचा तांदूळ वापरू शकता किंवा मी जो आहे तो कोलम तांदूळ घेते आणि कोलममध्ये सुद्धा जो सगळ्यात जाड असतो आणि स्वस्त असतो असा तांदूळ डोसा आणि इडलीसाठी वापरते. तर हे अर्धा कपनं तीन वेळा तांदूळ मोजून घेतला. त्याचप्रमाणे जे आहे ते दोन टेबलस्पून म्हणजे दोन मोठे चमचे हरभरा डाळ याच्यामध्ये घातली. सगळं साहित्य जे आहे ते चांगलं चोळून स्वच्छ धुवून घ्यायचं. दोन ते तीन वेळा पाणी बदलून या ठिकाणी हे धुवून घेतलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये पाव कप पोहे घातले, तसेच अगदी पाव टीस्पून म्हणजे छोटा पाव चमचा मेथीदाणे याच्यामध्ये घातले आहेत. पोहे घातल्यानंतर साहित्य पुन्हा एकदा चोळून स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्यानंतर पाणी घालून आठ ते नऊ तास चांगलं भिजवून घ्यायचं. त्यानंतर हे चांगलं बारीक वाटून कमीत कमी दहा ते बारा तास पीठ आंबवण्यासाठी ठेवून द्यायचं. तर आता सगळे पदार्थ जे ते कशात करणार आहोत, तर इंडस व्हॅलीतर्फे हा जो कुकिंग सेट आहे, जो बिडाचा अर्थात कास्ट आयर्नचा आहे, तो पाठवण्यात आलेला आहे. पाहूयात याच्यामध्ये कोणती कोणती भांडी आहेत ते. तर पहिल्यांदा ही आहे कास्ट आयर्नची अर्थात बिडाची कढई. हे बघा, दोन्ही बाजूला हँडल असलेली छान जड अशी ही कढई आहे. या कढईमध्ये तीन ते चार जणांसाठीचं रोजचं जेवण बनवण्यासाठी म्हणजे रोजच्या भाज्या, आमटी, सांबर हे सगळे पदार्थ बनवण्यासाठी या कढईचा वापर तुम्ही करू शकता. नेहमीच्या ॲल्युमिनियम किंवा नॉनस्टिकला अगदी हेल्दी असा पर्याय आहे. त्यानंतर हे आहे कास्ट आयर्न पॅन म्हणजे बिडाचं पॅन. नॉनस्टिकच्या पॅनला खूप छान असा पर्याय आहे. याच्यामध्ये सुद्धा तुम्ही सुक्या भाज्या किंवा इतरही पदार्थ भाजण्यासाठी याचा वापर करू शकता. त्यानंतर डोशासाठी तवा कुठला वापरायचा हा नेहमीच एक मोठा प्रश्न असतो. तर डोशासाठी सगळ्यात उत्तम म्हणजे कास्ट आयर्न अर्थात बिडाचा तवा. त्याच्यावर डोसे जे आहेत ते खूप छान खरपूस असे भाजले जातात आणि त्या डोशाची चवही खूप छान येते. हे बघा, हा इंडस व्हॅलीचा डोशाचा तवा आहे. महत्त्वाचं म्हणजे ही जी सगळी बिडाची भांडी आहेत ती प्री सीझन्ड आहेत, अर्थात भांडी वापरण्यासाठी तुम्हाला बीड लावायची किंवा प्री सीझन करायची अजिबात गरज नाही, लगेच तुम्ही ती वापरायला घेऊ शकता.
त्यानंतर हे असं लोखंडी कढलं आहे, लाकडी हँडल असलेलं हे असं लोखंडी कढलं आहे. याच्यामध्ये तुम्ही भाज्यांना, आमटीला वगैरे तडका देण्यासाठी वापरू शकता. आता ही भांडी घ्यायची कशी, तर इंडस व्हॅलीच्या वेबसाईटवरून तुम्ही ती ऑर्डर करू शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तसं तर इंडस व्हॅलीवर नेहमीच भरघोस असा डिस्काउंट चालू असतो, पण मराठी चोवीस हा वर दिलेला जो कुपन कोड आहे तो जर का तुम्ही वापरलात तर अजून जादाचा बारा टक्के डिस्काउंट तुम्हाला या सगळ्या प्रोडक्ट्सवर मिळेल. तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक चेक करायला विसरू नका. पहिल्यांदा जेव्हा ही भांडी तुम्ही वापराल तेव्हा भांडी वापरण्यापूर्वी थोडासा साबण स्क्रबरला लावून भांडं स्वच्छ धुवून घ्यायचं. त्यानंतर सुती कपड्यानं किंवा नॅपकिननं हे भांडं स्वच्छ पुसून घ्या. भांडं प्री सीझन्ड असल्यामुळं ते तुम्ही लगेच वापरायला घेऊ शकता. शंभर टक्के टॉक्सिन फ्री अशी ही भांडी आहेत. दहा ते बारा तास पीठ जे ते चांगलं आंबवून घ्यायचं. थंडीमध्ये पीठ व्यवस्थित आंबण्यासाठी त्याला याप्रमाणे एखाद्या जाड टॉवेलनं किंवा नॅपकिननं झाकून हे जे भांडं आहे ते मायक्रोवेव्हमध्ये किंवा एखाद्या कपाटामध्ये ठेवून द्या. म्हणजे मग सकाळी पीठ जे ते व्यवस्थित असं आंबलेलं असतं. हे बघा, पीठ असं छान फुगलं आहे. आपल्याला इडलीप्रमाणे खूप जास्तही जाळीदार किंवा आंबलेलं पीठ नको आहे. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं. त्यानंतर पीठ चांगलं फेटून घ्यायचं. एकदा का पीठ व्यवस्थित आंबलं त्यानंतर डोसा करायला जर का थोडा वेळ असेल तर हे जे पीठ आहे ते बाहेर तसंच न ठेवता ते तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता, म्हणजे मग ते जास्त आंबट होत नाही. पहिल्यांदा आपण जी चटपटीत अशी लाल चटणी आहे ती करून घेतोय. तर याकरता कास्ट आयर्नचा जो पॅन आहे तो गरम करायला ठेवला. कास्ट आयर्न असल्यामुळं सुरुवातीला गरम व्हायला वेळ लागतो, पण एकदा का भांडं व्यवस्थित तापलं की गॅस कमी करून पुढची प्रोसेस जी आहे ती तुम्ही करू शकता. याच्यामध्ये एक टेबलस्पून म्हणजे एक मोठा चमचा हरभरा डाळ घातली. हरभरा डाळ छान खमंग अशी तळून घ्यायची आहे. डाळ थोडीशी परतली गेली की याच्यामध्ये एक टीस्पून म्हणजे एक छोटा चमचा उडीद डाळ घातली. दोन्ही डाळी छान खरपूस खमंग अशा भाजून घ्या. आता याच्यामध्ये सहा सात पाकळ्या लसूण घातला आहे. तसेच दोन छोटे कांदे याच्यामध्ये उभे चिरून घातले आहेत. कांदा थोडासा गुलाबीसर रंगावर परतून घ्यायचा, अगदी खूप लालसर करायची गरज नाही. हे बघा, कांदा असा हलका परतला गेला की याच्यामध्ये एक छोटा टोमॅटो घातला.
टोमॅटोसुद्धा परतून घ्यायचा आहे, पण अगदी मऊ गाळ होईपर्यंत शिजवायची गरज नाही. चटपटीत चव येण्यासाठी याच्यामध्ये थोडीशी चिंच घातली. त्यानंतर छोटा पाव चमचा हळद घातली आहे. चांगला एक चमचा भरून बेडगी मिरचीचं तिखट घातलं आहे, म्हणजे रंग छान येतो. साहित्य जे आहे ते खूप जास्त मऊ होईपर्यंत शिजवायची गरज नाही. टोमॅटोचा कच्चेपणा गेला की याच्यामध्ये एक अर्धा ग्लास पाणी घातलं, चवीनुसार मीठ याच्यामध्ये घातलं, थोडीशी चटपटीत चव यायला अगदी थोडासा गूळ घातला आहे. एक दोन मिनिटं याला शिजू द्यायचं आणि मग गॅस बंद केल्यानंतर हे पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर साहित्य मिक्सरच्या भांड्यात काढून याची चटणी वाटून घेतली. हे बघा, याप्रमाणे ही अशी आपली लाल चटणी जी आहे ती तयार झाली. आता डोशासाठीचा मसाला तयार करण्यासाठी बिडाची जी कढई आहे ती गरम केली. याच्यामध्ये दोन चमचे तेल घातलं, थोडीशी मोहरी फोडणीला घातली. त्यानंतर एक चमचा उडीद डाळ आणि एक चमचा हरभरा डाळ घातली आहे. दोन्ही डाळी छान गुलाबीसर रंगाच्या होईपर्यंत परतून घ्यायच्या. थोडासा बारीक चिरलेला कढीपत्ता घातला, हिंग घातला आहे. हे बघा, डाळी अशा खमंग तळल्या गेल्या की याच्यामध्ये एक कांदा उभा चिरून घेतला आणि त्याला मधून अजून एक काप दिला आहे. अगदी बारीकही चिरला नाहीये. कांदा हलक्या गुलाबीसर रंगावर परतून घेतला. आता याच्यामध्ये एक चमचा सांबर मसाला घातला आहे. सांबर मसाल्यामुळं हा जो डोशाचा मसाला आहे त्याला खूप छान असा फ्लेवर येतो. पाव चमचा हळद घातली, थोडंसं लिंबू पिळून घेतलं. तीन मध्यम आकाराचे बटाटे मी या मसाल्यासाठी उकडून घेतले होते. बटाट्यांची साल काढून ते चांगले स्मॅश करून या फोडणीमध्ये घालायचे. सगळं असं छान एकसारखं मिक्स करून घ्या. चवीनुसार मीठ याच्यामध्ये घातलं. आता ही जी भाजी आहे ती खूप कोरडी होऊ नये याकरता याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालणार आहोत. अगदी खूप नाही, पण एक अर्धा कप पाणी याच्यामध्ये घातलं, जेणेकरून भाजी जी आहे ती थोडीशी ओलसर होईल. एक उकळी येईपर्यंत भाजी शिजवून घ्यायची. शेवटी वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. आपला डोशाचा जो मसाला आहे तो तयार झाला. कास्ट आयर्नच्या भांड्यामध्ये जेव्हा तुम्ही भाज्या करता तेव्हा त्याच्यामध्ये लोहाचं प्रमाण भरपूर असतं, त्याच्यामुळं भाज्या करून झाल्या की लगेच त्या दुसऱ्या भांड्यामध्ये काढून ठेवायच्या. अजून एक महत्त्वाची टीप म्हणजे जेव्हा तुम्ही बिडाची कास्ट आयर्नची भांडी जास्त दिवसांसाठी स्टोअर करता तेव्हा त्याला गंज लागू नये म्हणून भांडी धुतल्यानंतर स्वच्छ पुसून घ्यायची. कोरडी करून झाली की त्याला थोडंसं तेल जे आहे ते असं टिश्यू पेपरनं एकसारखं पुसून घ्यायचं, म्हणजे मग भांडी हवेच्या संपर्कात येत नाहीत आणि त्यांना गंज पकडत नाही.
आता डोसा करण्यासाठी हा इंडस व्हॅलीचा कास्ट आयर्न तवा घेतला आहे. तवा प्री सीझन्ड असल्यामुळं याच्यावर तुम्ही लगेच डोसा करायला घेऊ शकता. एकदा का तवा गरम झाला की याच्यावर थोडंसं तेल सोडलं, टिश्यू पेपरनं असं पुसून घ्यायचं. समजा तवा जर का खूप जास्त तापला असेल तर अशा गरम तव्यावर डोसा व्यवस्थित पसरता येत नाही. अशा वेळी तव्याचं तापमान कमी करण्यासाठी याच्यावर थोडासा पाण्याचा हपका मारायचा, पाणी शिंपडून घ्यायचं, म्हणजे मग तव्याचं जे तापमान आहे ते कमी होतं आणि डोसा व्यवस्थित पसरता येतो, उचलला जात नाही. हे बघा, तवा आता असा हलका गरम झाला. याच्यावर खोलगट पळीनं असं पीठ पसरायचं. हे बघा, याप्रमाणे पळी एकाच दिशेनं फिरवून अलगदपणे फिरवून डोसा जो आहे तो करून घेतला. ghee masala dosa आहे तर भरपूरसं साजूक तूप कडेनं आणि मध्ये मध्ये असं सोडलं. तेल, बटर किंवा साजूक तूप कशाचाही वापर तुम्ही करू शकता. याच्यावर झाकण ठेवून अगदी एखाद मिनिट डोसा जो आहे तो वाफवून घ्यायचा. एकदा का तवा तापला की गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे. डोशाचं पीठ असं व्यवस्थित सेट झालंय. त्यानंतर याच्यावर आपण जी लाल चटणी केली होती ती थोडीशी अशी पसरून लावून घ्यायची. गॅस मंद आचेवर ठेवायचा म्हणजे मग डोसा करपत नाही. हे बघा, ही जी लाल चटणी आहे ती जमेल तितकी अशी एकसारखी पसरून लावून घेतली. त्यानंतर थोडंसं बटर घातलं, त्यावर बारीक चिरलेला कांदा घालायचा, बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. त्यानंतर तयार केलेला जो बटाट्याचा मसाला होता तो असा थोडासा वरून घातला आणि मग कलथ्यानं असं याला पसरून एकसारखं करून घ्या. हे बघा, डोसा असा छान सोनेरी रंगावर शेकला गेला आहे, छान कुरकुरीत असा झालाय. चीज आवडत असेल तर थोडंसं चीज वरून किसून घालू शकता. स्टीलच्या कलथ्यानं याला सगळ्या बाजूंनी अलगदपणे सोडवून घ्यायचं. हे बघा, पहिल्यांदाच जरी मी या तव्यावर डोसा करते तरीसुद्धा तो व्यवस्थित उचलला जातोय. जिथे अगदीच पातळ आहे तिथे थोडासा तुटू शकतो किंवा डोसा काढायला थोडेसे कष्ट पडू शकतात, पण बाकीचा जो डोसा आहे तो मात्र अगदी बऱ्यापैकी व्यवस्थित उचलला जातो. जसजसा हा तवा तुम्ही वापरात आणाल तसा तो अजून सेट होतो आणि डोसे सहजपणे उचलता येतात. महत्त्वाचं म्हणजे जेव्हा बिडाच्या तव्यावर भरपूर साजूक तूप सोडून किंवा तेल सोडून आपण डोसा भाजून घेतो तेव्हा डोसा अतिशय कुरकुरीत आणि खरपूस असा भाजला जातो, तसेच त्याची चवही अगदी छान लागते. हे बघा, छान असा कुरकुरीत डोसा झालाय. तयार केलेल्या लाल चटणीसोबत हा डोसा तुम्ही खाऊ शकता किंवा वेगळी अशी ओल्या नारळाची चटणीही करता येईल.
अगदी पोटभरीचं असं एक खाणं होतं. एखाद्या शनिवार रविवारी ब्रंचसाठी तुम्ही हा जो प्रकार आहे तो करू शकता. जे प्रमाण दाखवलं आहे त्याच्यामध्ये चार ते पाच जणांसाठी पोटभरीचे असे डोसे होतात. हे बघा, छान कुरकुरीत चटपटीत मसालेदार असा डोसा झाला आहे. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. Indus Valley cast iron cooking सेटची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चेक करायला विसरू नका. त्याचप्रमाणे व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.